फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्येस कारणीभूत P S I Gopal Badne आणि प्रशांत बनकर याला फाशी द्या या मागणीचे निवेदन आज मुरगुड ग्रामस्थांनी मुरगुड पोलीस स्टेशनला दिले. फलटण येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांनी आपल्या हातावर मजकूर लिहून आत्महत्या केली. या मजकुरामध्ये P S I Gopal Badne यांनी शारीरिक अत्याचार आणि प्रशांत बनकर यांनी मानसिक छळ केल्याचे नमूद करून आत्महत्या केली आहे. गरीब कुटुंबातून पुढे येत वैद्यकीय शिक्षण घेऊन गोरगरीब जनतेची सेवा करण्याचे स्वप्न या नराधमांच्या कृत्यामुळे धुळीला मिळालं आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर संताप व्यक्त केला जात आहे. या नराधमांना फाशी व्हावी या मागणीसाठी मुरगुडमधील शिवभक्त मुरगुडकर आणि नागरिकांनी मुरगुड पोलीस स्टेशनला एकत्र येत निवेदन दिले. आत्महत्येस कारणीभूत असलेल्या सर्वांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. बदने यांच्या कृत्यामुळे पोलिसांची बदनामी होत आहे, त्यामुळे त्याला फाशी द्या अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल मजा मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर एकोणचाळीस एकोणपन्नास.